माझ्यावर जो दिशाने आणि लोकांनी जास्त विश्वास टाकला, लोकांनी विश्वास सार्थक लावला आणि जबाबदारी
काही करू नका. काय वाटतं, किती मोठ्या लीडने येणार आपण?
काय आता किती मताधिक्य असेल
भाऊ, काय सांगाल, आज एवढा मताधिक्याने तुमच्या प्रत्येक फेरीत आघाडी आहे, काय सांगाल?
नाही, या लोकांचा आशीर्वाद आहे आणि नेत्यांचा विश्वास आहे, मला वाटतं त्याच्यामुळेच हे शक्य झालं.
भाऊ, जवळपास 11व्या फेरीमध्ये विजयाचा शिरा आपण कोपतात, काय सांगाल?
हा,
विजयाचं श्रेय कोणाला देणार?
मला उमेदवारी दिलेल्या नेत्यांच्या पासून तर सर्वसामान्य जनतेने जे मतदान केलं ते सर्व विजयाचे श्रेयदार आहे.
विलासांना आहे आपल्या विलासांना.
काय वाटतंय?
काय करणार? महानगर प्रमुख म्हणून आपलं पहिलं यश आहे, यामध्ये मोठं यश म्हणावं लागेल ठाकरे गटासाठी हे.
नक्कीच गेल्या 2.5 वर्षापासून ज्या काही गद्दारांनी राजकारणाचा चिखल केला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील जनतेला एक उद्धव साहेबांच्या बाजूने एक चांगल्या भावना त्या ठिकाणी तयार झाल्या होत्या. परंतु या 2.5 वर्षामध्ये ह्या गद्दार लोकांनी ज्यांना शिवसेनेने मोठं केलं, शिवसैनिकांनी मोठं मोठं केलं, त्यांनीच त्या ठिकाणी गद्दारी दाखवून दिली. परंतु त्यांना धडा शिकवण्याची खऱ्या अर्थानं ती वेळ आम्ही वेळेची वाट बघत होतो. ती वेळ आली 20 मेला आणि राजाभाऊ वाजेसारखा एक निष्कलंक उमेदवार या Nashik लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी दिला आणि आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आणि सर्व मतदार या राजाभाऊंच्या विजयाचे शिल्पकार आहेत आणि राजाभाऊंचा विजय आज ह्या मोठ्या फरकाने ही Nashikसाठी आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. या पुढच्या या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच लढाई दिसेल. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जे काही राहिलेले गद्दार आहेत त्यांना आम्ही त्यांचा धडा शिकवायला राहणार.
छत्रपती शिवाजी
हे वाजवा ना, आवाज करा.
त्यांची पण घेतो.
हे हळू रे, हळू रे, हळू रे, तुम्ही शांत व्हा.
हा, किरणचा भाऊ माझ्याकडे. एक मिनिट, सगळ्यांनी शांततेत घ्या, सगळ्यांनी. सागर इकडे मध्ये.
तुम्ही हात खाली नका करू.
घे,
हे लावले का बूम सगळे?
भाऊ, विजयाकडे वाटचाल करत आहात.
चेक करून घ्या.
आतापर्यंत जवळजवळ 1,60,000 मतांची आघाडी भेटली आपल्याला, काय सांगणार?
हा नेत्यांनी दाखवलेला विश्वास, आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय राऊत साहेब असतील, त्यांनी दाखवलेला विश्वास, सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास, त्यांनी दिलेले मत हे श्रेयाचे मानकरी ते आहे.
बोला ना.
70 दिवसाचा प्रवास झाला आणि आज यश पदरात पडलं, कसं वाटतं?
कुणालाही हे आनंददायक आहे. माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्नवित आहे.
एका मोठ्या महाशक्तीसमोर
काही लोकांनी, विरोधकांनी सांगितलं होतं की सिन्नर मधला उमेदवार आहे, सिन्नर मधले त्यांना मतदान पडणार. मात्र आता जर आपण आकडेवारी बघितलं, संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्येच आपल्याला संपूर्ण आघाडी भेटलेली आहे.
नाही, असं नाही आहे. हे टीम वर्क आहे, सगळ्यांनी मिळून काम केलं, त्याच्यामुळे हे यश संपादन झालं.
एका महासत्तेच्या विरोधात आपण युद्ध करत होतात, काय सांगाल यामध्ये?
लोकमत जवळपास.
महासत्तेच्या विरोधात लढत होती, परंतु ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली, जनशक्तीचा विजय झाला असं मी मानतो.
भाऊ, आपण पहिल्याच अनेक ठिकाणी मुलाखती देताना इंग्लिशमध्ये भाषण केलं, इंग्लिशमध्ये मुलाखती दिल्या. आता या इंग्लिशच्या चेहऱ्याचा दिल्लीत काय फायदा होणार?
हे बघ, मी मुद्दामहून इंग्लिशमध्ये बोललो नाही. माझ्यावर आरोप झाले का हा खेडूत उमेदवार आहे, हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे. आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजी सुद्धा बोलू शकतो, तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा, मी उत्तर देऊ शकतो. मी बढाईखोरपणे काही बोललो नाही. त्यांनी मला इंग्रजीत जो प्रश्न विचारला त्याचं मी इंग्रजीत उत्तर दिलं.
कोणत्या आता आगामी कोणत्या प्रश्नांना प्राधान्य देणार आहात दिल्लीमध्ये? काय आपलं विजन राहणार आहात?
आता सर्वच तुम्हाला मी सांगतो, आश्वासनं जे आम्ही सर्व दिलेले आहेत त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्राम होईल, त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करू.
समोर घ्या, आई समोर, आई समोर घ्या.
घ्या लवकर.
अण्णा थोडं खाली.
मग ते जागा.